कुणी यासाठी यायचं नाही, तिकडनं या. पंचमीला, फाग पंचमीच्या दिवशी ती देवळातून बाहेर पडते आणि ती आमचे खरे कोण साळवी गावकर यांच्या घरी ती तिथे वस्तीला असते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पालखी ती तिथून निघते.
नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पेव्याची देवी श्री झोलाई देवी या देवीचं आज आमच्या वाडीमध्ये आगमन होणार आहे. तर आज अठ्ठावीस तारीख आहे आणि दुपारचे एक वाजला आहे आणि मित्रांनो पालखी आता काही क्षणातच येणार आहे. आणि तुम्ही बघू शकतात छोटं मंडप घातलेलं आहे आणि या ठिकाणी पालखी ठेवण्यात येणार आहे. आणि पूर्ण वाड्यातली माणसं जे सुवासिनी आहेत, जे माहेरवासिनी आहेत, जे ह्या ठिकाणी येऊन ओटी भरणार आहेत. तर मित्रांनो, आता तुम्ही बोलत असाल की ह्या एका ठिकाणी कशाला, तर पहिली ही झोलाई देवी पालखी प्रत्येकांची घरं घ्यायची आणि नंतर तर लॉकडाऊन आलं, त्याच्यानंतर मग कसं कोणाच्या घरात येता जाता सगळं बंद होतं, म्हणजे कोणाच्या घरात जाऊ शकत नाही ना येऊ शकत नाही. मग त्या टायमाला असं एक म्हणजे सगळ्या गावकऱ्यांनी मिळून एक असं एक विषय मांडला की प्रत्येक गावात जेव्हा ही पालखी जाणार तर एका ठिकाणी ठेवण्यात येणार पालखी एका एका जागी, आणि त्या ठिकाणी पूर्ण वाडीतली माणसं येऊन त्या पालखीचं दर्शन करणार नाही, ओट्या भरणार. तर त्याच्यानंतर मग आतापर्यंत पालखी एका ठिकाणीच ठेवण्यात येते प्रत्येक वाडीमध्ये आणि मग येऊन सगळे भाविक लोकं, सगळे वाडीतली माणसं वगैरे येऊन या पालखीचं दर्शन करतात आणि ओटी वगैरे भरतात. जसं आमचं हे तळवली गाव आहे आणि ह्या तळवली गाव तळवली गावामध्ये कमीत कमी सात आठ वाड्या आहेत. अशी बारा गावं, म्हणजे प्रत्येक गावामध्ये नाही नाही म्हणता तरी बारा वाड्या असतील या सात आठ वाड्या असतील या पाच सहा वाड्या असतील, जितका काही वाड्या असतील, अशी बारा गावं आणि बारा खेम. तर अशी ही देवी प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक वाडीमध्ये जाऊन सगळ्यांची घरं घेते. मग तुम्ही विचार करा की ही देवी कमीत कमी नाही नाही म्हणता दीड दोन महिने बाहेर सगळ्यांची घरं घेत असते शिमग्याला, आणि त्याच्यानंतर मग ती आपल्या मूळ स्थायी जाते. तर मित्रांनो, आणि ज्या देवीसोबत जी माणसं असतात, जे भाविक असतात, ते बिना चपलेने असतात. आणि ही देवी जी आहे म्हणजे समजा दुसऱ्या गावात जायचं असेल तर रानातून, जंगलातून, काट्याकुट्यातून जिथून जी देवी नेणार तिथून ते जावं लागतं, अशी ही श्रद्धा आहे. आणि त्या लोकांना जे देवीसोबत जे भाविक असतात त्यांना देखील काही होत नाही. पायात चप्पल नसते, काय नसते, एवढं ऊन लागत असतं, एवढे चटके लागत असतात तरी त्यांना काही जाणवत नाही, काही होत नाही. एवढी ही श्रद्धा आहे देवीवर, त्यांनी एवढी आस्था आहे. तर मित्रांनो, चला झोलाई देवीचं आगमन होणार आहे थोड्या वेळामध्ये, तर आपण झोलाई देवीचं दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, आपली पेव्याची पालखी आता आलेली आहे. चला तर आपण आता पेव्याच्या पालखीचं दर्शन घेऊया.
स्वर सनईच्या सुरानी मनमोहन सांगे, देवा तुझ्या या भेटीची मनी आसही लागे. ढोल tasha कडाडले, सारे कोकण बहरले, shimga खेळण्या भक्त दंगले, shimga खेळण्या भक्त दंगले. कसा देव माझा नाचतोय र, कसा shimga गाजतोय रे, देव माझा नाचतोय रे, कसा shimga गाजतोय रे.
चला सरळ.
जाऊ दे अजून पुढे. हा, इथे बाकडा ना, इथे भाऊजी बाकडा इथे घ्या.
उन्हात न जाता असे सावलीला असे वर्ण फुला माणसावर्ण सागंदा बशाचार पिशे घरातली माणसं एकमेकांना गच्चीवर राखणार बाबा गाव पांढरे सादर
बस चला पाया पडा. चला या.
नाव सांगा.
मंगेश कदम,
हा बोला.
यशवंत कदम राखण पूजा.
हा यशवंत कदम.
पिलवलकरांचा राखणीचा नारळ राहिला तो ठेव.
ओटी आहे, ओटी भरा. कदम ओटी घ्या, कदमची ओटी. आकाशावर नाही हो.
ही पण ओटीच आहे.
हा भरा ही ओटी. कदमच. हा दुसरी ओटी घ्या कदमांची.
कदम ओटी घ्या.
ओ गुरु थांबा दोन मिनिटं.
झालं काय तुमचा? झाला काय?
हा हा चालेल. ही काय आहे?
हो, एवढा टाइम नाही, ती माणसा कंटाळती मग.
भरा एक दुसरी ओटी घ्या कदमांची.
तुझा माहिती होती वनस्पती बोला बाला धन्यवाद जाती रीती जाना आमच्या पाना वटी कमी किती झाली हा तीन तीन ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. नाही नाही
तुमच्या हाताने ठेवा आता, हाताने ठेवा.
गाव पांढरे सादर भूमिका इथून मुंबईपर्यंत सर्व मंडळी सुखी सांभाळ सालाबाद प्रमाणे जे तुझी सेवा करते ते मान्य करून घ्या, सगळ्यांना सुखी सांभाळ आई.
असते.
हा मित्रांनो, आपल्यासोबत पालखीचे गावकरी आहेत, त्यांच्याकडून आपण एक थोडक्यात माहिती घेऊया की पालखी आपली कुठे कुठे जाते. तर काका, पहिलं तुमचं नाव काय?
माझं विष्णू लक्ष्मण पारदळे.
हां,
आम्ही पेवेगावचे मानकरी, आम्ही पाच गावठे आहोत. पाच गावठ्यांच्या माध्यमातून ही जी झोळाची पालखी आहे प प्रथमतः पंचमीला, फाग पंचमीच्या दिवशी ती देवळातून बाहेर पडते आणि ती आमचे खरेकोण साळवी गावकर यांच्या घरी ती तिथे वस्तीला असते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पालखी ती तिथून निघते, ती सुरेश चोगळे मानकरी तळवली त्यांच्या तिथे पोचते. तिथून ती बा ब्राह्मणवाडी आणि काही तळवलीचे मानकरी यांची घरं झाल्याच्यानंतर ती पालखी परचुरीला जाते. परचुरीला जे जे काही मानकरी आहेत त्यांची घरं घेऊन, तिथली घरं घेऊन ती परचुरी, पांगारी, इसापूर, कारूल ते नंतर ती आमच्या तिकडे पेव्याला गोलवाडी इथे ती वस्तीला राहते. तिथून नंतर ती कातलवाडी, अंजनवेल, अंजनवेल एकादशीला दोन पालख्यांची भेट होते. उतरायस कालाचे जाकाय माणा ह्या दोन पालख्यांची तिथे भेट होते. तिथून ती भेटी झाल्याच्यानंतर ती वेलदूरला येते. वेलदूरला घरटवाडी येथे ती वस्तीला असते. तिथून ती पुन्हा घरटवाडी, वेलदूर, तरीबंदर करून ढोपावला येते. ढोपावला कालकीची भेटी होते. कालकीची भेटी झाल्याच्या नंतर ती पालखी होमाला येते. होमावरती झाल्याच्या नंतर होमाच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा ती त्रिशूल साखरीला खेमझोलायला भेटायला जाते आणि खेमझोलायची भेटी झाल्याच्या नंतर परत ती साणेवरती वस्तीला येते आणि ती परत तळवलीला विराजमान होते. आज तळवलीचं जे गाव घ्यायचं ते आज पूर्ण गाव घेऊन तळवलीतून पुन्हा पालखी पेव्याच्या साणेवरती वस्तीला जाईल आणि वस्ती झाल्याच्यानंतर रंगपंचमी झाल्याच्यानंतर पुन्हा पालखी दशमीला इथे सुकायची आणि झोळायची भेट होईल. अशा तऱ्हेने शिमगा उत्सव हा ह्या पंचक्रोशीत चालतो.
ओके. तर मित्रांनो, काकांनी आपल्याला इतक्या छान प्रकारे माहिती दिली आहे, तर आपण काकाचे आभार करूया. आणि मित्रांनो, आता ही पालखी आता डावलवाडी डावलवाडीमध्ये गेलेली आहे. त्याच्यानंतर ही पालखी मग आता पेव्यामध्ये जाणार. आणि मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही कोकणातला शिमगा उत्सव किती छान प्रकारे पार पाडला जातो. आणि एवढं ऊन लागते, या उन्हातनं बिना चप्पल न घालता हे एवढे पालखी या गावातनं त्या गावात घेऊन जातात. आम्ही स्वतः दोन मिनिटं आता उन्हामध्ये बाहेर गेलो, आमचे पाय भरायला लागले, एवढं ऊन लागतंय. आणि हे मान हे गावकरी एवढे पालखी घेऊन एवढ्या उन्हातनं या गावातून त्या गावामध्ये जातात, खरंच आश्चर्यासारखी गोष्ट आहे. तर मित्रांनो, ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मित्रांनो, चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.